तुला मी काडीवाली चाय पाहिजे, अद्रकवाली काडी चाय, ब्लॅक टी.
आहो आत येऊ का?
Oh my God, परमेश्वरा, तुला शुगर बिगर आहे की काय?
आहो आत येऊ का म्हंटल?
ओ my God, लगेच पाठवलास ना. कोण आहे तिकडे? या जरा इकडे. ओ my God, happy. कोण आहे तिकडे? कोण आहे तिकडे? अजून आले नाही. कोण आहे? आईला अर्धा घंटा वाटते, किती वेळ लागेल अजून?
मी जाऊ का?
नाही या, स्वागतम स्वागतम.
मी शीला.
ओ my God, Sheila की जवान
नाही, शीला की जाऊ नाही, कामवाली बाई.
या कामवाली भाई.
मी ना कामाच्या शोधात आले, मला तुमच्याकडे काही काम मिळेल का?
कोण कोण कोणतं काम करता?
अहो मी समजीच काम करते.
ओ my God, कोणते कोणते समजे म्हणजे?
हो, म्हणजे धुनी भांडी फरची तुम्ही म्हणता तसं.
ओ my God, तुम्हाला ढुंडी भांडी जमतं?
हो.
आजकालच्या मुलीला जमत नाही, तुम्हाला जमतं म्हणजे एक्स्ट्रा टॅलेंट आहे.
अहो काय फायदा, एवढा टॅलेंट असून साधं मला कुणी काही काम सुद्धा देत नाहीये.
बोला ना. ऐला खरंच?
हो, आणि गेल्या 6 दिवसापासून माझ्या पोटात अन्नाचा कण सुद्धा नाहीये. हो,
ए परमेश्वरा, अरे का असा गरीबाचा अंत पाहतो? का का का? गेली 7 दिवस झाले, गेली 6 दिवस झाले पोरगी उपाशी आहे, हिच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही.
उपाशी आहे.
गेली 6 दिवस झाले, 6 दिवसापासून उपाशी आहे तरी फुगली,
नाहीये. हो, नेमकं म्हणायचं काय तुम्हाला?
उपाशा पोटी फुगली.
हा असं म्हणा.
मी पण फुगलो होतो, नंतर उतरलो.
हा
तुम्हाला मिळेल काम, मिळेल या घरात तुम्हाला काम मिळेल, राहायला खायला प्यायला समज मिळेल, काळजी करू नका.
अगं बाई बाई, म्हणजे मला खाया प्यायला समजा मिळत?
यस, अहो समज मिळेल की.
अहो एक विचारू का मग?
अरे विचारा,
म्हणजे मला तुमच्या इथं पेयाला काय मिळेल?
प्यायला तुम्हाला संध्याकाळी सकाळी ताक दही दही दूध मिळेल.
शी, नाही.
आता देऊ नंतर संध्याकाळी. ओ my God, हा हा, अबे ते बेवडी आहे बे.
अहो म्हणजे मला तुमच्या इकडं ओडका मिळेल? ओडका. हो, तुम्ही घेता?
हो, मी मोहाची.
तुम्ही कुठली घेता? ए
बरं ठीक आहे, मग गावरानी जे भेटली ते जमते आपलं.
हा हा मग चालतंय.
चालेल चालेल चालेल, तुम्हाला मिळेल, काळजी करू नका, सगळं मिळेल इथं तुम्हाला. पण ऍक्च्युली कसं आहे, हे जे घर आहे ना, हे ऍक्च्युली म्हणजे जे घर आहे ऍक्च्युली नाही आहे, हे घर अन्नाचं घर आहे. आणि ऍक्च्युली मध्ये मला विचारावे लागते का तुम्ही ऍक्च्युली आल्या कुठून? तर तुम्ही मला सांगितलं तर बरं होईल, जरा चौकशी करावी लागते.
हो का?
मोठं घर आहे ना. हा, पुण्यावरून?
हो, मी आले पुण्यावरून. हो हो.
ओ my Katraj, oh my God, Swargate.
नाही स्वारगेट नाही, पिंपरी चिंचवड.
हा, ओ my God, एकदम छान. कुठं कुठं काय काय करता सांगा ना आम्हाला जरा. याच्या अगोदर काम केलंय का तुम्ही?
अहो कुठं कुठं काय? अहो केलं की एका अण्णाच्या घरी.
कुठं केलं? अरे हे पण अण्णाचंच घर आहे बाबा.
ए पण माझा अण्णा ना खूप डेंजर होता.
हा, अरे डेंजर अण्णा म्हणजे कसा काय?
हो, असा डोळ्यांनी बघितलं की लचके घ्यायला येईल का असा वाटायचा.
Oh my God, oh my God, लचके अण्णा.
हो.
अबे आमचा अण्णा तर पाहत नाही तरी लचके तोडतो, एवढा खतरनाक आहे आमचा अण्णा.
ए तुझा अण्णा माझ्या अण्णाच्या समोर चिल्लर आहे.
आईला चिल्लर म्हणजे?
हो, तुझा अण्णा चिल्लर आहे माझ्या अण्णा समोर, कारण माझा अण्णा ना एक नंबर फायटिंग.
आईला कसं काय? हा, आमचा अण्णा असा एक नंबरचा पुरा येडा अण्णा, येडा अण्णा, पुरा येडा. अरे पुरा खतरनाक अण्णा आमचा.
ए तुझा अण्णा येडा आहे, तुझा येडा अण्णा आहे, मी नाही काम करत.
आता कच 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 येडा आहे. हा अरे एवढा बी येडा नाही, जरा मीडियम मध्ये आहे.
हा
मग काय तर आमचा अण्णा काय साधा नाही आहे.
तुझा अण्णा जरी येडा असेल ना तर माझ्या अण्णाची ना हे भली मोठी
हा हा चला, आमच्या अण्णापेक्षा कोणता मोठा अण्णा आईचा?
पंक्चरचं दुकान आहे.
आमच्या ते दुकान आहे. मग आमचा अण्णा काय चाय विकते का?
खरंच आहे तो.
चप, आमचा अण्णा बोलतो त्या, अबे दहशत का दुसरा नाम बोलतो कोयते अण्णा. अबे याले कापू दे, त्याले तुकडे करू दे, ड्रग्स स्मगलिंग, पोरी विका, याले विका, तिकडे विका, हे करा ते करा.
ए एवढा माच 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 करतोस, काय प्रूफ काय आहे तुझ्याकडे?
अबे प्रूफ पाहिजे.
हा
अबे हे बघ, कुठे गेला? हे बघ लॅपटॉप.
काय म्हणला? चिपचाप?
चुपचाप नाही, लॅपटॉप चापकन मारीन इकडे पाय.
अहो तेच ते चिपचाप.
हा जो लॅपटॉप आहे त्याच्यामध्ये अण्णाचा डाटा, हा जो अंगठा आहे खाशीन का इकडे दे, इकडे चिपकव आता.
हा तुमचा अंगठा नाही.
असा चिपकवला की बा पुरा डाटा दिसतो अण्णाचा. एका बाईचे तुकडे केले, रानात विकला, एका माणसाला गाडीनं उडवला, ड्रग्स स्मगलिंग, कुकिंग, पोरी विकते, या पुरा डाटा अण्णाचा याच्यामध्ये, लॅपटॉप मध्ये. हा अबे नाही, अबे नाही, अबे नाही.
मला हे चिपचाप द्या ना, अहो द्या ना, अहो द्या ना. जा, मी तुझ्याशी बोलणारच नाही,
हा अरे अरे कॅडबरी चॉकलेट आहे का? अण्णाचा डाटा आहे या.
तरी पण मला तुझ्याशी बोलायचं नाही.
अरे बाबा, ह्या लॅपटॉप बद्दल मी त्याच मुलीला सांगेन ज्या मुलीसोबत माझं लग्न होईल. मी त्या मुलीला सांगेल, सिक्रेट आहे ना बाबा.
बाई ग, म्हणजे अजून तुमचं लग्नच नाही झालं?
हा व्हायचंच आहे, सध्या मार्केटला उतरलो.
हा का?
लेटेस्ट काम आहे जरा. तुमचं झालं का?
नाही, मी सुद्धा नवऱ्याच्या शोधात आहे.
बापरे, ओ my God, इकडे भरपूर नवरे आहे बघा.
हो
मागं बघा ना, एखादा नवरा इकडं पण आहे. म्हणजे कसा मुलगा पाहिजे तुम्हाला?
मला नवरा, मला नवरा, मला नवरा एकदम असा गोरा गुमटा नाही पाहिजे.
हो कसा? ओ my God, अरे यार, ओ my God, हा ओ my God, हो का?
अहो ते गोरी पोरं ना फसवतात. हो,
मग हे डांबरीकरण चालेल का? आमदार निधीतून 500 फूट रोड, ठेकेदारनं 200 फूट खाल्ला, गिट्टीवर तर सिमेंट घरी.
आणि असा धाड धिप्पड तर
मी 4 फूट आहे, जमन का? मी पलंगा खाली झोपतो, बाथरूम मध्ये झोपतो.
मुळीच, अहो मुळीच नाही पाहिजे. मला अगदी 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 तुमच्यासारखा देखणा नवरा, पण माझं कुठं एवढं नशीब चांगलं की तुमच्यासारखा एवढा देखणा हँडसम नवरा माझ्या पदरी पडायला.
आई वो, ओ my God, हो का? अरे लागला लकी ड्रॉ मध्ये हा नवरा तुम्हाला. हा नवरा माहेरच्या साडीमध्ये लागला.
हो, नवरा कुठं माहेरच्या साडीमध्ये मिळतो का?
हा नवरा तुम्हाला ड्रीम इलेव्हन मध्ये लागला. लागला हा नवरा, भेटला रमी सर्कल. तुम्हाला काळजी करू नका. आजपासून तुम्ही माझी बायको, मी तुमचा नवरा. हे 7 मुलगे साक्षी ठेवून तुम्ही माझी बायको, मी तुमचा नवरा.
ए, सात मुलगी तुलाच राहू दे.
हे माझे भाऊ आहे.
म्हणजे म्हणजे तू खरंच माझ्याशी लग्न करणार, म्हणजे तू माझ्याशी खरंच लग्न करणार, म्हणजे तू माझ्याशी लग्न करणार आणि तू माझी बायको आणि मी तुझा नवरा होणार.
यास ए कावरली काय? अबे लग्न झाल्यावर मी तुझा नवरा, तू माझी बायको.
अरे तेच ते, तू माझी बायको आणि मी तुझा.
मग काय तर हा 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 ठीक आहे, मैदानात ठरू. पण मी तुला सांगतो, लॅपटॉप बद्दल कोणाला सांगायला नाही, कारण अण्णाचा डाटा याच्यात, कोणाला सांगायचं नाही.
हा, तुझी शपथ मी कुणालाच सांगणार नाही.
ओ my God, माझी शपथ घातली बघ, कोणाला सांगितलं तर मी मरून जाणार, तू विधवा होणार, तुझं आयुष्य बर्बाद होणार.
हो. नाही नाही नाही.
जास्त ओव्हर ऍक्टिंग केली मार खाशील. इकडे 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 इकडे. खरंच आज तू माझ्या आयुष्यात आली, माझं जीवन सफल झालं.
हा, काय वाटत?
तुला पण मला असं वाटतं तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसते साडीत. तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसते साडीत. अग लाडीत गोडीत, अग लाडीत गोडीत, अग धर माझ्या हाताला नेतो तुला रान फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला रान फुलाच्या गाडीत.
फुलाच्या गाडीत राणी, फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी, फुलाच्या गाडीत.
अग तुझ्या न माझ्या गळ्यात फुलाचा हार ग, बघ लग्नाचा करून जरा विचार ग. अग तुझ्या न माझ्या गळ्यात फुलाचा हार ग, बघ लग्नाचा करून जरा विचार ग. हे नको आणू हे मोडीत, हे नको आणू हे मोडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला फुलाच्या गाडीत.
फुलाच्या गाडीत राणी, फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी, फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी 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 फुलाच्या गाडीत.
येस, हिला आतमध्ये घेऊन जातो आणि हिला फुलाच्या गादीवर बसवतो. बे माझा जमला बे काय. लई नटू नको राणी, नजर लागल ग, हे तुला बघून लोकांचे डोळे फाटल ग. लई नटू नको राणी, नजर लागल ग, हे तुला बघून लोकांचे डोळे फाटल ग. हे नको आणू हे मोडीत, हे नको आणू हे मोडीत. अग सोड माझ्या हाताला नेतो तुला रान फुलाच्या गाडीत. अग सोड माझ्या हाताला नेतो तुला रान फुलाच्या गाडीत.
फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत, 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 फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत.
तू रायाला दिलाच्या महाडीत एक नंबर दिसते साडीत.
तू राहायला दिलाच्या माडीत, एक नंबर दिसत साडीत, अग लाडीत गोडीत, अग लाडीत गोडीत, अग धर माझ्या हाताला नेतो तुला फुलाच्या गाडीत, अग धर माझ्या हाताला नेतो तुला फुलाच्या गाडीत,
फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत.
ही कोण बा?
ही माझी बायको, ही माझी बायको.
ओ, आणि हा माझा नवरा.
ए हा माझा नवरा.
नाही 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 नाही, हा माझा नवरा.
माझा नवरा.
नाही, हा
माझा नवरा.
हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
हे प्रभू, अरे बापरे, मधातून फाडला का बे? अरे बापरे, अबे काल 300 रुपयाचं घेतलं बे, दररोज एक घेऊ का बे?
ए, ही कोण आहे?
हा, हे जुनं सिम कार्ड आहे, हे करंट अकाउंट आहे.
ही कोण आहे? आणि मी कोण आहे? मला करंट अकाउंट म्हणतो.
नाही नाही बसवलं नाही.
याचा अर्थ तुम्हाला फसवलंस. हा, मला फसवलंस. अबे
अरे माझ्या बापरे,
मला फसवो.
नो पोसंबो. बापरे, वा,
वा, आज माझ्याशी सात मुंडके घालून माझ्याशी लग्न करायला निघाला होतास ना?
नाही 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 नाही, अच्छा नाही नाही.
काय म्हणला होतास? अबे, तुझ्या त्या सात भावांची.
अरे बापरे, बस रे, मी घरी जातो.
आंबा
आंबा
आंबा लिंबू यांना मला चुंबो.
आता बघतेस काय? मार ह्याला.
अरे बापरे, अरे माझ्या मा, ए जॉन सीनाची बहीण थांब. ए WWF, oh my God, ओ शा ये म्हणा बोटा.
काय रे नाम्या, तुझ्यासाठी मी माझं घरदार सोडून आले आणि तू इकडे या फुलझडीसोबत फुलाच्या गाडीत फिरतोस काय?
नाही नाही नाही, माझ्या आवाज नको मारू, अगं नको मारू.
आता बघते मी कसा फुलाच्या गाडीत फिरतोस ते.
अरे बाप रे, मेलो रे माणूस. अच्छा मा ओ वाशा, पुरा कब्बचा फोडला बे, पुरे काचाचे गिलास गेले बे कामातून बे. दिवाळी घेतला ना माझ्या मा. अबे किती
किती बायका करतेस बे.
अबे कुठं बायक?
आजी, आजी महाराज याला सोडू नका.
महाराज
आजी यानं मला प्रेमामध्ये फसवलं जी.
नाही महाराज, तुमच्या
आवा माया तुम्ही हो काजी.
चुप उसुकले तू चुप.
धर्माची शेट आहे, किती मारलास?
किती बाय
अरे बापरे, अरे बापरे, साल्या ओरिजिनल मारलाच कुत्र्या. नाटक झाला भेट भेट साल्या. मालकाला तुझे नाव सांगतो, ताजूलला सांगा रे मारून आला म्हणून. आता अबे कुठं बाईक होता बे?
किती बायका. हा
कुठं बे? अण्णाचा लॅपटॉप कुठे गेला बे?
हा
बापरे, अण्णाचा डाटा होता ना त्याच्यात नाही बे.
हा
तुझा तो लॅपटॉप का? ती होती ना तुझी फुलझडी, तिला फुलाच्या गाडीत फिरायला नेणार होता, ती घेऊन गेली. चांगला चुना लावून गेली तुला.
अबे अण्णाचा डाटा होता बे त्याच्यात बे.
अन्नाचा गेला डाटा बापू, आता खा सोटा.
अबे नाही.
कावरेले कुत्रे मारीन का नाही, पण नाकामधून फल फल रक्त काढीन.
मारण्याच्या नादामध्ये समजलंच नाही तो आहे का तुम्ही आहो.
हा अरे तो एवढूच आहे कांडका, मी एवढा मोठा. हा हो ते टँगो चार्ली सारखी का लावली? अजय देवगणचा पिक्चर पाहिलीस का?
तर त्या दिवशी घरून पळून येऊ दिलं नाही ना, म्हणून घरी पोळ्या बनवण्याचा तावा होता, त्याचीच मस लावून परत.
अ तव्याची मसळी रामखोर मसळी ठीक आहे. कोरचे कोरचे खाल्लीस?
जाऊ द्या ना जी, एकदा माफ करा ना. खरंच मी परत अशी चूक करणार नाही. मला काय माहिती होतं का हा दीड फुटे मला आपल्या प्रेमामध्ये फसवेल म्हणून?
तो 1.5 फुट्या नव्हे, तो बोडी मधला कारावाला बोटरे असा लिव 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 करत राहते. हा
पण खरंच खरंच मी नाही करणार अशी चूक.
अ
मला माझ्या चुकीचा पश्चाताप झालाय ना, तुम्हालाच माझा पती परमेश्वर मानेन.
अ औ औ
कुठलाही आणि किती स्मार्ट पुरुष दिसला ना तरी त्याच्याकडे अशी नजर उचलून पाहणार नाही.
अ तिकडे का फोन पेचा स्कॅन करत मोरी हरामखोर.
जाऊ द्या ना, एकदा माफ करा, खरंच नाही करणार ना अशी. मारू नका ना.
येऊ दे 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 ना बे, येऊ दे येऊ दे येऊ दे
उद्या
येऊ दे.
मी माफी मागितली ना तरी पण मला मारता. खर तर माझं चुकलं, मी तुम्हाला कधीच मानाने बोलले नाही, नेहमीच तुमचा पान उतारा करत आले.
डबल
तुमच्या नावाचं कधी भांगही भरलं नाही, मंगळसूत्रही घाललं नाही. पण आता घरी गेल्यावर ना मस्त एवढा लंबा मंगळसूत्रही घालतो आणि भांगही भरतो.
हा तसा नाही, तसा नाही, लंबा मंगळसूत्र नाही, तुला कारावाला लंबा घाटरू घेऊन देतो आणि असा बांधून देतो. म्हणजे कोणा काही परालीस का तो घसा घसा वाजला का म्हणजे इकडे इकडे वाजते, तिकडे तिकडे फात जाताना मनाचा अबे हे पा माझी इकडे देव काय गेली म्हणाले होते. हा
आता घाटरू बांधून द्या नाही तर घंटी बांधून द्या, पण आजपासून ना खरंच आजपासून मी तुमची बायको आणि तुम्हीच माझा बुड्डीचा बाल.
हा बुटीचा बाल कोणाला म्हणते तो? बहीची पोंग पोंग.
बरं, आजपासून मी तुमची बायको आणि तुम्ही माझे पोतराजा.
हा
मग आता एकदा I love you म्हणा ना.
हाय लुलू लुलू येऊ ना, हाय लुलू ये.
तू द्या, तू द्या. घरी या मग आता घरी जाऊ नाही.
येऊ दे.